जय जिजाऊ. मी अभिलाष खंडारे, नवनियुक्त जिल्हाध्यक्ष, संभाजी ब्रिगेड, जिल्हा यवतमाळ. नुकताच 12 तारखेला पुणे येथे कार्यकर्ता शिबिर पार पडले. त्या शिबिरामध्ये मला यवतमाळच्या जिल्हाध्यक्षपदी नियुक्त करण्यात आले. त्या अनुषंगाने मी आज आपल्यासमोर संभाजी ब्रिगेडचे विचार आणि आपल्या संभाजी ब्रिगेडची भूमिका ती अशी की आपल्या यवतमाळ जिल्ह्यात शेतकऱ्यांची आत्महत्या, त्याच्यानंतर शेतकऱ्यांचे मालाचे होणारे अतोनात नुकसान, त्या मालाला न मिळणारा भाव, या संदर्भात संभाजी ब्रिगेड रस्त्यावर कूच करेल. त्याच्यानंतर शेतकऱ्यांच्या पूर्ण समस्या आम्ही सोडवू. त्यानंतर ज्या आपल्या सामाजिक बांधिलकीतून जी लोकं आहेत, आमजनता, त्यांचे प्रश्न आपण सोडवू. त्याच्यानंतर युवा आणि युवती यांना ज्या समस्या भेडसावत आहे, उद्योग, नोकरी, त्याच्यानंतर शिक्षणाच्या, त्या संदर्भातसुद्धा संभाजी ब्रिगेड काम करणार आहे. त्यानंतर आगामी काळात होणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका व ग्रामपंचायतच्या निवडणुका या संदर्भातसुद्धा संभाजी ब्रिगेड आपले प्रतिनिधी देणार आहे आणि ते प्रतिनिधी कसे निवडून येतील याच्यासाठी पुरेपूर प्रयत्न करणार आहे.